Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान. आपल्या एका ताई विचारतात, मी गृहिणी आहे, homemaker आहे, मला U-tube चालू करायची आहे, मी करू शकते का? अहो, करू शकता की. U-tube चालू करायला काही मिनिमम क्वालिफिकेशन नाही, एज रेस्ट्रिक्शन्स नाहीत, काही नाही आहे. तुमचे मनात आले लगेच चालू करा. खूप चांगली आयडिया आहे. आणि हे चालू करताना काही मी तुम्हाला सांगेन, काही लक्षात ठेवायला पाहिजे किंवा काही आपल्याकडनं चुका होतात त्या चुका टाळायला पाहिजे. का म्हणजे मी चालू केलं तेव्हा मी जास्त अभ्यास न करता चालू केला, मग चालू केल्यावर त्यातला अभ्यास करत गेले, जाणून घेत गेले. त्यामुळे मी आत्ता तुम्हाला माझ्या चुका तुम्ही करू नका म्हणून सांगेन. एक म्हणजे चालू करा, त्यात काही हे नाही आहे, त्याला काही एज बार नाही आहे, कोणीही चालू करू शकते. काही पैसे खर्च नाही लागत, एक पैसासुद्धा लागत नाही. हां, चालू करा. आणि मेन म्हणजे तुम्ही काय कुठल्या विषयावर करणार हे तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्ही काय रेसिपी म्हणजे कुकिंगचं चॅनल बनवणार का, स्टिचिंगचं बनवणार का, किंवा तुम्ही काही बनवणार हे आधी ठरवा. हे ठरवताना तुम्ही काय करा, तुमची आवड लक्षात घ्या. ज्या गोष्टीत तुम्हाला आवड आहे, तुम्हाला गती आहे ते तो विषय निवडा. हे झाला कशाबद्दल करायचं म्हणून. का म्हणजे तुम्ही कशाबद्दल करणार हे काही लिहिलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कुकिंग आवडत असलं ते कुकिंगचं करा, स्टिचिंग आवडत असलं की स्टिचिंगचं करा, मोटिवेशनल करणार ते मोटिवेशनल करा, किंवा गव्हर्मेंटचे काय काही नवीन रिक्रुटमेंट्स वगैरे नि निघतात त्याच्याबद्दल करणार ते तर करा, न्यूजचं चालू करणार ते तर कुठलाही चालू करू शकता. पण तुमची आवड आणि तुमची गती कशात आहे तर बघून चालू करा. हे झालं फर्स्ट पॉईंट. आणि त्याला सांगितल्यासारखं मी एज बार नाही, कुठल्याही वयात तुम्ही चालू करता, मिनिमम क्वालिफिकेशन काही नाही आहे, काही खर्च पण नाही आहे. Is it clear?
आता ह्याच्या पुढे आपण काय करायचं? हां, सबस्क्रायबर्स आपले झिरोपासून चालू होतात. तुम्ही पहिला व्हिडिओ घातल्यावर व्ह्यूज पण झिरो वन टू थ्री असे चालू होतात. युजली काय करतो आपण, सबस्क्रायबर्स आपण आपले नातेवाईकांना आहे ना त्यांना सांगतो आणि सबस्क्राईब करतो. जे काही माझं चुकलं तर मी तुम्हाला सांगते. असं करून काय होते माहिती का, व्ह्यूज वाढत नाही. ते तुमचे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत म्हणून सबस्क्राईब करतात. सपोज त्यांना त्या गोष्टीची आवड नसली की त्यांना नोटिफिकेशन गेलं तरी ते बघणार नाहीत. त्यामुळे तुमचं विषय जे आवडणारे आहेत ते आपोआप बघतात आणि आपोआप वाढत जातात आणि तेच आपले खरे सबस्क्रायबर्स. आज तुम्ही सगळे आहात, तुम्ही माझे खरे सबस्क्रायबर्स का म्हणजे तुम्हाला हे आवडते म्हणून तुम्ही आपलेपणानं बघता. त्यामुळे सबस्क्रायबर्स कोणी नातेवाईक, फ्रेंड्स हे काही गोळा करायला जाऊ नका. आपोआप तुमचं विषय ज्या सबस्क्रायबर्सांना आवडतो आपोआप ते सबस्क्राईब करतात आणि आपोआप वाढत जाते. आणि next very important is consistency पाहिजे. कन्सिस्टन्सी म्हणजे तुम्ही रोज घालणार का, का दिवस आड घालणार, का तीन दिवसाला एक घालणार, का आठवड्याला एक घालणार, असं तुम्ही ठरवून घ्या आणि त्याचे प्रमाणे घालत जावा. आणि काही लोक म्हणे पैसे देऊन पण एक हजार सबस्क्रायबर्स, मिनिमम वॉच टाईम तर फोर थाउजंड आवर्स, चार हजार घंटे मिळवतात, पण तो पण उपयोगाचा नाही. त्यामुळे असले मार्ग पण अवलंबू नका. आणि मेन म्हणजे हां, आपले मोबाईलवरनं आपले व्हिडिओज बघत जाऊ नका. पहिल्यांदा घातल्यावर काय वाटतं आपल्याला, हो किती इन the beginning views एकदम पडत नाहीत सांगते का, म्हणजे जसं लोक बघतात त्यांना आवड निर्माण होते तसं ते बघतात. आणि त्यामुळे तुम्ही बिलकुल पहिल्यांदा विचारच करू नका किती व्ह्यूज झाले, किती सबस्क्रायबर्स झाले, बिलकुल विचार करू नका. तुम्हाला आवड आहे म्हणून करत जावा, आपोआप सगळं वाढत जाते. आणि मेन म्हणजे हे बघा, कधी का वाढेना, तुमचे तर नक्की डेव्हलपमेंट होणार. तुमची बोलायची शैली, तुम्ही कोणाचे किती ग्रेट यूट्यूबर्स असू दे, त्यांचा पहिला व्हिडिओ बघा आणि नंतरचे आत्ताचे प्रेझेंट व्हिडिओज बघा, त्यांचे बोलण्यातलं सगळं किती डेव्हलपमेंट झालं हे तुम्हाला कळेल. त्यामुळे डेव्हलपमेंट हे नक्की होते. त्यामुळे तुम्ही बिलकुल विचार करू नका किती व्ह्यूज पडू देत, किती सबस्क्रायबर्स असू देत, आपलं काम करत जावा. भगवद्गीतेत कृष्णानं सांगितले का नाही, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, असं इन the beginning आपलं काम करत जायचं, फळाची अपेक्षा करायची नाही, फळ आपोआप एक ना एक दिवस मिळते. आणि मेन इम्पॉर्टंट थिंग म्हणजे आपले आवडीचं तुम्ही टॉपिक निवडणार हे झालं, आणि ज्या गोष्टी आहेत तशा दाखवा. काही शो ऑफ करणं, अमुक तमुक करू नका, जे आहे तसं दाखवा. आणि व्ह्युअर्सांना पण तर आपण आहे तसंच आवडतो, त्यामुळे आहे तसं रियालिटी हे करा. तुम्ही विलेजमध्ये राहत असलात की तर काही तुम्ही सांगितलं नाही तुम्ही कुठे राहता म्हणून, विलेज लाईफबद्दल पण तुम्ही छानपैकी व्हिडिओज बनवू शकता. आज आपल्यासारखं सिटीमध्ये राहणाऱ्यांना विलेजचं खूप आकर्षण आहे, आवडते आपल्याला विलेज लाईफ, त्यामुळे विलेज लाईफचं पण तुम्ही छानपैकी व्हिडिओज बनवू शकता. त्यामुळे आधी मनापासून ठरवा, माझा कुठला विषय मी घेणार, कॅटेगरी कुठली मी चूज करणार, त्या कॅटेगरीत मला इंटरेस्ट आहे का, माझं ते किती नॉलेज आहे, किंवा नंतर मी माझं नॉलेज वाढवायला काय करणार. हळूहळू आपल्याला नॉलेज वाढवून घ्यायलाच लागते, आहे ते किती दिवस भागणार. हां, बांधून दिलेला टिफिन तुम्हाला गाठोड्या किती दिवस पुरणार ना, ते वाढ होत जायला पाहिजे. त्यामुळे तुमचं तुम्हाला वाचन तर हे सगळं करायलाच लागते, पण तुमची मूळची आवड असली का नाही तुम्ही ते टॉपिकवर भरपूर मेहनत घेऊ शकता. आणि रोज नियमानं त्याच्यासाठी तुम्हाला केवढा वेळ मिळतो, गृहिणी म्हटल्यावर अर्धा तास मिळतो का तास मिळतो, तुम्हाला जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ त्याच्यावर काम करत जावा.
यश हे नक्की मिळणार. कधी मिळणार हे सांगता येत नाही. कधी महिन्याने मिळेल, पाच महिन्यानं मिळेल, वर्षानं मिळेल, दोन वर्षानं मिळेल, हे गॅरंटीचं स्टेज नाही आहे. हां, त्यामुळे तुम्हाला आवड आहे, आपल्याला पॅशन आहे म्हणून आपण काम करत जायचं, पण आपली डेव्हलपमेंट नक्की होते हेतना. आणि आपल्याला पण जरा डिसिप्लिन येते का अमुक वेळेला आपण तर काम करतो, त्या वेळेला बसता, त्या वेळेला तुम्ही आवरून वगैरे बसता, हे तुमचं तुम्हाला डिसिप्लिन आपोआप यायला लागते. त्यामुळे खूप आपली स्वतःची पण डेव्हलपमेंट होते हेतना. त्यामुळे काही विचार करू नका, तुमचे मनात आलं असलं की लगेच चालू करा. All the best. अच्छा, have a good day.